हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. या थंडीच्या दिवसामध्ये बाजारात येतो तो म्हणजे ताजा मटार व एकदम फ्रेश असा फ्लॉवर. थंडीमध्ये ही फ्लॉवर मटारची भाजी एकदा तरी झालीच पाहिजे. एकदम हॉटेल स्टाईल चमचमीत अशी ही फ्लॉवर मटारची भाजी आज आपण तयार करणार आहोत. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. इथे मी पाव किलो फ्लॉवर याप्रमाणे कट करून मिठाच्या पाण्यामध्ये उकळवून साफ करून घेतला आहे. इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर, 2 चमचे गरम मसाला, पाव चमचा मिरेपूड, अर्धा चमचा हळद पावडर व 2 चमचे धने पावडर घेतली आहे. 1 वाटी ताजा मटार घ्यायचा आहे, 2 बारीक चिरून घेतलेले कांदे, 1 चमचा जिरे, 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट व 2 टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहेत. मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर कांद्याचा कलर आता चेंज झाला आहे. याच्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता हे आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा कांदा आता छान लालसर असा भाजला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता इथे टोमॅटो आता छानपैकी शिजलेला आहे. या टोमॅटोला छान तेलही सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे जे कोरडे मसाले घेतलेले आहेत ते मिक्स करून घेऊया. हे सर्व मसाले आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. या मसाल्यांचा सुगंध खूप छान येत आहे. आता इथे मी हे 1 ते 2 मिनिटे परतवून घेतलं आहे. या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हा मसाला एक 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे.
हा मसाला आता मी 2 ते 3 मिनिटे छानपैकी शिजवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मटार घालायचा आहे. मटार घातल्यानंतर हे आपल्याला 1-2 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी मटार घातल्यानंतर हे 1-2 मिनिटे शिजवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फ्लॉवर घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही फ्लॉवर मटारची भाजी चवीला खूप भन्नाट अशी लागते व ही करायलाही खूप सोपी आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये आपण अगोदर अजिबात मीठ घातलेलं नाही. मीठ घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व याच्यावरती एक ताट ठेवून हे आपल्याला 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही भाजी आता छानपैकी शिजली आहे. या भाजीला रंगही खूप सुरेख आला आहे व याचा सुगंधही खूप सुंदर येत आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया. तर आपली ही फ्लॉवर मटारची भाजी बनवून तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.